जय शिवराय मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, अंगणवाडी सेविका व मदतनीस भरती प्रक्रिया 2025 या संदर्भातली सविस्तर माहिती आपण पहिल्या प्रक्रियेपासून, अर्ज भरण्याच्या पूर्वीपासून ते अर्ज भरणे, अर्ज सादर करणे, अर्जाच्या त्रुटी, निवड पद्धती आणि निकाल अशापर्यंत सर्व अंगणवाडी भरती प्रक्रियेची माहिती आपण या ठिकाणी यापूर्वी पाहिलेली आहे. मात्र बघा, महाराष्ट्रामध्ये हीच अंगणवाडी सेविका व मदतनीस भरती काही जिल्ह्यामध्ये पूर्णपणे राबवलेली आहे, काही जिल्ह्यामध्ये निवड यादीसुद्धा लागलेली आहे, काही जिल्ह्यामध्ये आता सध्या प्रक्रिया सुरू आहे निवड यादी लावण्याची किंवा निकालाची, तर काही जिल्ह्यामध्ये अद्याप भरती पूर्ण झालेली नाही, भरती सुरू झालेली नाही. कारण याच्या पाठीमागचं कारण असंच आहे की त्या जिल्ह्यातील जे काय एकात्मिक बालविकास प्रकल्प योजनेअंतर्गत जे काय अधिकारी आहेत हे भरती राबवणारे, ते अधिकारी त्या त्या त्यांच्या विशेष कामासाठी किंवा ट्रेनिंगसाठी बाहेर गेलेले होते, ट्रेनिंगला गेलेले होते, त्यामुळे त्यांना त्या जिल्ह्यातील भरती राबवता आलेली नाही. त्यामुळे त्या जिल्ह्याचे अद्याप फॉर्म सुटलेले नव्हते. मात्र आपल्याला अनेक आपल्या व्ह्युअर्सचे कमेंट आले होते की सर, आमच्या जिल्ह्याची भरती कधी येणार, या जिल्ह्याची भरती कधी येणार, त्या जिल्ह्याची भरती कधी येणार. तर असे काही जिल्हे आहेत, त्या जिल्ह्यांची भरती प्रक्रिया अजून सुरू झालेली नाही, त्यांचे अर्ज सुरू झालेले नाही. तर ते काही जिल्हे आहेत त्यांचे अर्जाची प्रक्रिया आता उशिरा सुरू झालेली आहे. त्यामुळे त्यामध्ये एक महत्त्वाचा जिल्हा आहे बघा, धुळे महानगरपालिका. धुळे महानगरपालिकेमध्ये जे काय बालविकास प्रकल्प अधिकारी यांच्या अंतर्गत आणि महिला व बालविकास विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने जे काय अंगणवाडी भरती व मदतनीसची प्रक्रिया राबवली जात आहे, त्याचे अर्ज आता भरणे सुरू झालेले आहे. त्या संदर्भातली आपण माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर जे काय धुळे जिल्ह्यातील धुळे महानगरपालिकेतील जे काय आपले व्ह्युअर्स असतील किंवा तुमचे मित्रमैत्रिणी असतील, तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ तुम्ही नक्की पोहोचवा, त्यांना याची माहिती होऊ द्या आणि त्यांना सरकारी नोकरी लागू द्या, त्यांचं कल्याण होऊ द्या. तर बघा, धुळे आता महानगरपालिकेची जे काय अंगणवाडी भरती प्रक्रिया आहे त्या संदर्भातली सविस्तर माहिती आपण तुम्हाला स्टेप बाय स्टेप देत राहणार आहोत. आता सध्या अर्ज करण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. अर्जाची प्रक्रिया आता अर्ज मागवले जात आहेत, अर्ज करायचा आहे तर अर्ज तुम्हाला ऑफलाईन करायचा आहे. अंगणवाडी भरती प्रक्रियेची इत्यंभूत A to Z माहिती आपण यापूर्वी आपल्या चॅनलवरती दिलेली आहे. सर्व महाराष्ट्रामधील अंगणवाडी भरती प्रक्रिया, नियम, अटी, निवड पद्धती सगळी सेमच असणार आहे. या धुळे जिल्ह्यात संदर्भातली सुद्धा आम्ही वेळोवेळी माहिती जे काय वेळापत्रकानुसार जे काय कार्यवाही आहे, जे काय प्रक्रिया आहे, प्रोसेस आहे, ती आम्ही तुम्हाला या चॅनलच्या माध्यमातून सांगणार आहोत. त्यामुळे तुम्ही चॅनल आपला सबस्क्राईब करा. तर आता सुरुवातीला आपण धुळे जिल्ह्यातील जे काय अंगणवाडी भरतीचं जे काय वेळापत्रक आहे त्या वेळापत्रकाची माहिती घेऊया, जेणेकरून तुम्हाला आता लगेच अर्ज करता येईल. आणि जर अर्ज करायचं झालं, अर्ज कसा करायचा त्या संदर्भातली सविस्तर माहिती आपण येणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये देणार आहोत. किंवा यापूर्वीसुद्धा अंगणवाडी भरती सेविका व मदतनीस 2025 या संदर्भातला अर्ज कसा भरायचा यावरचे सगळे व्हिडिओ बनवलेले आहेत. ते व्हिडिओ तुम्ही आपल्या चॅनलवरती पाहू शकता. शिवाय या भरती किंवा महानगरपालिका धुळे यांच्या संदर्भातली सुद्धा या जिल्ह्यातील लोकांना किंवा या महानगरपालिकेतील लोकांना सुद्धा या संदर्भातली सविस्तर माहिती इथून पुढे आपण देत राहणार आहोत, जेणेकरून त्यांना भरतीबद्दल काहीही संशय राहता कामा नये, त्यांच्या मनात कोणताही प्रश्न राहता कामा नये, जेणेकरून त्यांना पूर्ण माहिती झाल्यानंतर ते भरती प्रक्रियेमध्ये व्यवस्थित उतरतील आणि त्यांनी सर्व प्रक्रिया प्रोसेस पूर्णपणे पार पाडतील. तर महत्त्वाची गोष्ट बघा, अंगणवाडी महानगरपालिका धुळे याच्यामध्ये अंगणवाडीच्या जवळजवळ मदतनीसाच्या जागा आहेत, तर टोटल 21 जागा आहेत. महत्त्वाची गोष्ट, टोटल 21 जागा आहेत. अर्ज करण्याची तारीख, आता अर्ज करणे सुरू झालेले आहे. अर्ज करण्याची तारीख काय आहे? 4/4/2025 ते 22/4/2025, म्हणजे 4 एप्रिल 2025पासून अर्ज करणे सुरू झालेले आहेत. 22/4पर्यंत तुम्ही अर्ज करू शकताय. तर या ठिकाणी मदतनीसाच्या जागा आहेत. दुसरी महत्त्वाची गोष्ट, प्राप्त अर्जांची छाननी आणि प्राथमिक यादी तयार करणे परिशिष्ट अनुसार गुणांची, म्हणजे प्राथमिक यादी तयार करायची गुणांची, त्याची तारीख काय आहे बाबा? 23/4/2025 ते 29/4/2025. तर बघा, त्यानंतर काय प्रक्रिया आहे? गुणवत्ता यादीस पडताळणी समितीची मान्यता घेणे, परिशिष्ट 2ब मधील तक्त्याप्रमाणे नोटीस बोर्डावरती गुणवत्ता यादी प्रसिद्ध करायची आहे. त्या ठिकाणी तुम्हाला गुणवत्ता यादी तुमची प्रसिद्ध केली जाणार आहे. तुम्हाला किती मार्क मिळणार आहेत हे त्या ठिकाणी दावलं जाणार आहे, डिस्प्ले केलं जाणार आहे. त्याची यादी कुठं बघायची हे सुद्धा यावरचा व्हिडिओ आपण बनवणार आहेत किंवा बनवलेला सुद्धा आहे, तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. याचं वेळ किती आहे? 30/4/2025 ते 5/5/2025 असा यासाठी वेळ आहे. बरं, यादी लागल्यानंतर, गुणांची यादी लागल्यानंतर ती नोटीस बोर्डावर प्रसिद्ध करायची आणि यादीतील उमेदवारांना जर हरकती, आक्षेप, तक्रारी, शहानिशा करून गुणवत्ता यादीत सुधारणा करायची आहे. यादी लागल्यानंतर तुम्हाला 10 दिवसांचा अवधी असतो की तुम्ही त्याच्यावरती हरकती घेऊ शकता, आक्षेप घेऊ शकता. अंगणवाडी भरतीमध्ये हरकती कशा घ्यायच्या, आक्षेप कशा घ्यायचा, हरकती कोणी घ्यायच्या, आक्षेप कोणी घ्यायचा, कशा पद्धतीने ती व्यवस्थित प्रक्रिया पार पाडायची यावरचा व्हिडिओसुद्धा आपण बनवलेला आहे, कृपया तो तुम्ही पाहू शकता. यासाठी धुळे महानगरपालिकेसाठी हरकत घेण्यासाठी 6/5/2025 ते 20/5/2025 असा टाईम टेबल आहे, इतके दिवस आहेत. त्यानंतर अंतिम यादी जाहीर केली जाणार आहे. अंतिम यादी नोटीस बोर्डावरती लावली जाणार आहे. ते कितीला? 22/5/2025 रोजी ही यादी लावली जाणार आहे. निकालाची यादी, नियुक्तीची यादी लावली जाणार आहे. अशा पद्धतीने ही भरती प्रक्रिया पार पाडली जाणार आहे. इथून पुढे या भरती संदर्भातली सविस्तर माहिती आपण स्टेप बाय स्टेप सर्व अर्ज कसा भरायचा या संदर्भातली माहिती आपण तुम्हाला देणार आहोत. त्यामुळे तुम्ही कृपया आपल्या चॅनलवरती राहा, चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा. पहिली आत्ताची सध्याची प्रक्रिया कोणती पार पाडायची आहे तुम्हाला अर्ज भरायची. अर्ज कसा भरायचा पुढील व्हिडिओ आपण बनवणार आहोत किंवा यापूर्वीसुद्धा बनवलेला आहे, तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकताय आणि लगेच अर्ज भरा. अर्जात कोणत्याही चुका करू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.